ही भातुकलीच्या खेळातली भांडी नाहीत, तर याच्यामध्ये आपण रिअलमध्ये जेवण बनवू शकतो. अशी भांडी वापरून जेवण बनवताना यूट्यूबला शॉर्ट्स.
आणि पूर्वी कसं हे पाट्यावर वाटण करून बायका कशा असं स्लिम राहायच्या.
हां. स्लिम राहायचं.
आतासारखं हे नाही की परत म्हणजे करा आणि योगाला जा, असं तसं नव्हतं.
<laughs> हो. बरोबर. रवळी आणि मुसळ. रवळी आता त्यांच्याकडे अवेलेबल नाहीये, पण असते ना?
हो, उखळ आहे असा म्हणून.
उखळ. हां. हे काहीतरी वेगळं दिसतंय.
हां, हे ते डेड स्किन पायाच्या टाचांचं काढतात ना, त्याचे आहे ते.
अच्छा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपल्यासाठी अगदी वेगळा व्हिडिओ घेऊन आले. लग्न समारंभामध्ये किंवा बऱ्याचशा शुभ कार्यांमध्ये काही वस्तू आपल्याला आवश्यक असतात, म्हणजे त्या लागतातच, त्याच्याशिवाय ते कार्य, ती पूजाविधी पूर्ण होत नाही. पण आजकाल या वस्तू जास्त प्रमाणात वापरल्या जात नाहीत, त्यामुळे त्या घराघरात मिळत नाहीत, शोधाव्या लागतात. तर अशाच वस्तू आज मी आपल्यासाठी घेऊन आले. आपलं काम थोडंसं हलकं करते. प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. दादर स्टेशनला उतरल्यानंतर वेस्टला बाहेर आल्यानंतर सुविधाच्या इथून सरळ आपण जातो रानडे रोडला आणि या ठिकाणी नक्षत्र म्हणून मॉल आहे आणि या मॉलमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची शॉप आहेत. त्यापैकीच एका शॉपला आज आपण भेट देणार आहोत. त्या शॉपचं नाव आहे अर्थस सोल.
ये इतना महंगा क्यों है?
मतलब सब्सक्रिप्शन कैसे है? 6 मंथ्स की ईयरली कैसे?
6 महीने का करने से 1000 रुपये आपको देना होगा।
इजाज़त देना होगा।
आपका जो आपका उसमें वो 1000 रुपये चार्ज
नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार, बोला. माझं नाव Sangeeta chavan.
आपल्या शॉपबद्दल आणि आपल्या शॉपमध्ये असणाऱ्या वस्तूंबद्दल अगदी शॉर्टमध्ये सांगा ना आम्हाला.
हे शॉप, माझं शॉपचं नाव आहे अर्थस सोल.
हां,
कारण की आता ह्या आधुनिक ह्याच्यामध्ये आम्ही असा विचार करून हे शॉप टाकले की माणसांना काहीतरी त्यांच्या शरीरात चांगलं भेटावं. म्हणजे पूर्वीच्या ज्या वस्तू होत्या त्या परत रिटर्न आल्या पाहिजे.
बरोबर
आम्हाला आमच्या दुसऱ्या दुकानातले ग्राहक येऊन आम्हाला विचारतात, अशी वस्तू आहे का, दिवा आहे का, खलबत्ता आहे का.
आहे का?
आता ह्या खलबत्त्यामध्ये तुम्ही जर वस्तू कुठची हे केली असली तर तुम्हाला त्याच्यासाठी टेस्टमध्ये पण फरक पडतो आणि आरोग्यासाठी पण चांगलं असतं.
हं. आणि काही आपली जी लग्नकार्य म्हणजे लग्न कार्यामध्ये किंवा काही कार्यांमध्ये काही ह्या जुन्या वस्तू आपल्याला लागतातच आणि त्या खूप दुर्मिळ झाल्यात, म्हणजे शोधून आणाव्या लागतात आणि अशा वस्तू आज आपल्याकडे आहेत.
हो, पारंपरिक. शोधून आणायला, शोधून पण भेटत नाहीत त्या वस्तू. आहेत अवेलेबल, आम्ही करून ठेवलेले आहेत की आमच्याकडे छोटी छोटी जाती असतात, ती हॉलमध्ये पूजा करायला ते लागतातच.
हो, एक्झॅक्टली.
त्यासाठी म्हणजे आमच्याकडे म्हणजे आवर्जून येऊन विचार आहे का, संपलं तर आम्ही सांगतो, पण ते मग 8 दिवसांनी येईल का, 15 दिवसांनी येईल का, पण पाहिजे असतं.
पाहिजे असतं.
ज्या ज्या आपल्या रोज हां लागते, हवीच असते.
म्हणजे काही पूजेसाठी ती वस्तू हवीच म्हणजे. ठीक आहे, आपण बघूया.
ओके.
हे दिवे आहेत.
आता हे दिवे आहेत दगडाचे आणि हे पॉट आहेत ना, हे दगडाचेच आहेत, पण तुम्ही जेवण जर काढून त्याच्यात गरम गरम झाकून ठेवलं तर बराच इफेक्ट होतो तुमच्या शरीरासाठी त्याचा.
हां, अच्छा.
आणि हे खलबत्ते आहेत,
ह्याची काय प्राइस आहे या पॉटची?
त्याची 850, म्हणजे साईज वाईज आहे, प्राईस आहे त्याची.
अच्छा, 850. हे खलबत्ते ना?
हां, हे खलबत्ते आलं लसूण मिरची तुम्ही घेतले तर आणि टेस्टमध्ये पण फरक पडतो, खूप खूप फरक पडतो.
हां, टेस्टमध्ये खूप फरक पडतो. हे काय आहे? चंदनच आहे का? नाही, सान आहे.
हे सान आहे, ते बदाम वगैरे मुलांसाठी उभं टाकून हां लागते ते, ते हॉलमध्ये लागतेच.
अच्छा, सान आहे. आणि लग्नामध्ये वगैरे पण लागतेच, आपल्याकडे मुलीला देतात. हे पण खलबत्तेच आहेत, थोडेसे वेगळ्या शेपमध्ये.
हे हां, हे म्हणजे केशर केशर वगैरे हे करायला किंवा गोळी हे करायला असे आहेत.
अच्छा,
आणि हे आपले संगमरवरी प्रत्येकाच्या घरात ते असतातच असतात.
संगमरवरी. बऱ्याच वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे.
वेलची वगैरे कुटायला छान बरं पडतं ते. हा रगडा आहे, तुम्ही डाळ तांदूळ त्याच्यामध्ये घालून रगडायचं म्हणजे डोश्याचं किंवा मेदूवड्याचं पीठ तुम्ही करू शकता.
हम्म.
आता पूर्वी साईज प्रमाणे त्याचा प्राईस असणार असं आहे.
मग हे साईज प्रमाणे आहेत? अच्छा, त्याप्रमाणे त्याच्या प्राइस आहेत.
हो,
पण हे काय आहे मग वेगळं?
हे साऊथचं जातं आहे, ते दळण्याचं जातं आहे ते, त्याची कॉस्ट आहे 1000 रुपये.
अच्छा, जातं आहे. अच्छा अच्छा.
हां, ह्याची 1500, 1200, 1250 असे आहे.
अच्छा, आणि ह्याची काय आहे? अच्छा
हे पाटे आहेत, हे पाटे बनवले ते म्हणजे ओट्यावर ठेवण्यासाठी, कारण मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या किचन छोटा, प्लॅटफॉर्म छोटा असतो, त्याच्यामुळे त्या साईजप्रमाणे छोटे बनवलेले आहेत आणि त्याला वेगळा असा लुक दिलेला आहे, दिसायला छान दिसावं, फॅन्सी दिसावं म्हणून.
अच्छा, हा पाटा आहे. हा, छोटे बनवलेले आहेत, थोडंसं फॅन्सी बनवलंय. हे काहीतरी वेगळं दिसतंय.
हां, हे ते डेड स्किन पायाचे टाचांचं काढतात ना, त्याचे आहे ते, त्याचं सगळं आहे ते.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
त्याची प्राईस आहे 500 रुपये आहे, 500 रुपये.
500 रुपये.
हा 1100 आहे सगळं.
सगळंच आहे.
आणि हा आपला पूर्वी असायचा पाटे, पूर्वी असायचे ते, ज्या ज्याला त्याला आवड असेल त्या पद्धतीने नेतात ते लोक, असं आहे.
पाटा. हो, आम्हाला आठवतं, आम्ही ते टाकी केल्यानंतर मग त्याच्यावर तांदूळ वगैरे वाटायचे.
हो हो. आणि पूर्वी कसं हे पाट्यावर वाटण करून बायका कसं असं स्लिम राहायचे, आतासारखं हे नाही की परत म्हणजे करा आणि योगाला जा, असं तसं नव्हतंच ना काही ते.
हा, स्लीव राहायचे. <laughs> हो, बरोबर.
शरीराला आपले व्यायाम, ह्या पण पाटाच आहे.
हे पण, हा पण पाटाच ना? अच्छा, हे खलबत्ते.
हां, वेगवेगळ्या पद्धतीचे खलबत्ते, म्हणजे शेप दिलेले वेगवेगळे, कोणाला असं आवडतो, कोणाला असं आवडतो, कोणाला गोल आवडतो असे.
हा, असं वाटतं वेगवेगळ्या शेपमध्ये आहे.
हां, तर त्याच्यामध्ये पण केलेलं छान, म्हणजे टेस्ट चांगलं आहे. हो हो.
साऊथमध्ये जास्त वापरले जातात.
आणि हे डायरेक्ट म्हणजे असं खाणीतूनच आणलेलं आहे.
अच्छा अच्छा. तरी काय रेंजने स्टार्ट आहे हे?
ठीक आहे, रेंज दिलेली आहे.
अच्छा अच्छा, प्राइस दिलेली आहे 800 रुपये दिलेली आहे.
प्राईस दिलेली आहे.
ही 700 आहे, हा 900 आहे.
900 आहे.
साईज प्रमाणे प्राइस आहे.
साईज प्रमाणे पाठी मोठे आहेत ते 600 रुपये, गोल शेप आणि उंच जरा थोडेसे उंच थोडे.
हे गोल शेपमध्ये आहेत ना, उंच आहेत थोडे.
हां,
मसाला वगैरे बऱ्याच वेळा बाहेर उडतो, तो उडू नये म्हणून असे हे लहान मोठे वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत.
आणि हे वेगवेगळ्या आकारामध्ये दिलेले आहेत ते.
हे पण थोडेसे वेगळे आहेत, ग्रेनाईटचे आहेत.
हां, हे ग्रेनाईटचे आहे. हां,
इथे त्यांच्या प्राइस देखील दिलेल्या आहेत.
दिलेले आहेत त्यांना, लावलेले आहेत.
500 रुपये. सुंदर आहे. ह्याचा कलर वेगळा आहे.
हां, तो 800वाला आहे, थोडासा मोठी साईज आहे.
जुनं सगळं तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे. मुसळ हो ना, आपल्याकडे लग्नामध्ये लागतंच अगदी.
हो, उसळ लग्नात लागतच लागतं ते
घाणा आपण काय म्हणतो, घाणा भरताना रवळी आणि मुसळ.
घाणा भरायला.
रवळी आता त्यांच्याकडे अवेलेबल नाहीये, पण असते ना
हो, उखळ आणि
उखळ. हा, म्हणून म्हटलं पारंपरिक सगळ्या वस्तू. ही भातुकलीच्या खेळातली भांडी नाहीत, तर याच्यामध्ये आपण रिअलमध्ये जेवण बनवू शकतो. अशी भांडी वापरून जेवण बनवताना यूट्यूबला शॉर्ट्स देखील आहेत. ही भांडी पूर्णपणे लोखंडाची आहेत. चूल आहे, तवा आहे, कलथा आहे, झारा आहे, कढई आहे, आप्पे पात्र आहे, चिमटा आहे, पोळपाट आहे, लाटणं आहे, विळी आहे. लाटणं फक्त लाकडाचं दिसतंय आपल्याला या ठिकाणी. 550 रुपयाचा हा पूर्ण सेट आहे. जात आहे या ठिकाणी साईज प्रमाणे आहेत, लहान आणि मोठी. हे लहान आहे, हे मोठं आहे. ही प्राइस आहे ना याची 2250.
हो हो, प्राईस
हा पाटा, हा वरवंटा, हा तर आपल्याकडे लागतोच. बारशासाठी जेव्हा नामकरण विधी करतात तेव्हा हा लागतोच. याच्याशिवाय बारसं होत नाही. बऱ्याच वेळा आपण हा शोधून शोधून आणतो, मिळत नाही आपल्याला. इथे आपल्याला अवेलेबल आहे. संगमरवरी आहे ना हे पोळपाट?
नाही. आता हे पोळपाट आहेत, हे ग्रेनाईटचे आहेत, गॅलेक्सी ग्रेनाईट, म्हणजे तुमचे पोळ्या वगैरे सुंदर त्याच्यावरती होतात.
हा, अच्छा अच्छा.
थोडंसं हेवी आहे पण छान, एकदम सॉफ्ट आणि एकदम.
काय प्राइस आहे याची?
याचे ह्या साईजचे 390 आहे, खाली 450 वाले आहेत.
अच्छा, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत.
हां, वेगवेगळ्या.
आणि हे
हे लोखंडी तवे आहेत.
अच्छा,
आणि आता हा तवा म्हणताय ना, हा तवा तुमचं जेवण बनवून आपण गॅसवर ठेवतो की करपू नये, पुलाव वगैरे केला त्याच्यावरती ठेवून तुम्ही भांडे ठेवू शकता.
ओके, करपू नये एक्झॅक्टली. अच्छा, हा पण तवाच आहे, लोखंडी.
हा पण लोखंडीच तवा आहे. आणि हे मिनी फ्राय पॅन आहे, म्हणजे तुम्ही ग्रेव्ही टाईप पण ह्याच्यामध्ये करू शकता.
अच्छा अच्छा. आणि याला हे दोन असं तुम्ही दिलेलं आहे.
हां, ते आपण ओतताना बाहेर जाऊ नये ना म्हणून ते केलेलं आहे त्याला.
अच्छा, तेल किंवा बाहेर जाऊ नये. एक्झॅक्टली.
असं.
हे पण पॅनच आहे.
हो, हे पण पॅन, मोठं पॅन आहे.
ह्याची काय प्राइस आहे? याची प्राइस आहे 495. या कढया?
हा, या बिडाच्याच कड्या, ह्या डीप आहेत, खोल आहेत, म्हणजे तुम्ही किती एकटे तरी पण.
अच्छा, खोल आहेत. ही पण बिडाची आहे.
हां, ही पण बिडाचीच आहे.
पण मग या दोघांमध्ये फरक काय आहे?
फक्त ही ती वसवलेली आहे, ही वसवलेली नाही आहे एवढंच.
अच्छा, म्हणजे ही सिझलिंग केलेली आहे, ही सिझलिंग केलेली आहे.
हां, सिजनिंग केलेली आहे.
मग प्राइस वेगवेगळे असतील ना?
वेगळ्या वेगळ्या. आता बघा, ही बघा, हे कुकर टाईप आहे.
अच्छा, हे एवढं मोठं काय आहे? हां,
आणि ही कढई बघा, ही वसवलेली आहे, म्हणजे तुम्ही गेल्या गेल्या घरी लगेच घासून तुम्ही त्याच्यात जेवण करू शकता, वापरू शकता.
वापरू शकतात. अच्छा अच्छा, सिझलिंग केलेली आहे.
सीझनिंग केलेली आहे.
ह्याची काय प्राइस आहे? हे दिली ती प्राइसच आहे ना?
हां, ती ती प्राईज आहे. ते कुकर टाईप आहे. हां,
1925. या कढया दोन्ही सिझलिंग केलेल्या आहेत, फक्त साईजमध्ये फरक आहे, लहान मोठी अशी आहे.
म्हणजे रेडी आहे, तुम्हाला घासून लगेच तुम्ही जेवण बनवू शकता.
रेडी आहेत. हा पॅन सुद्धा रेडी आहे ना?
हा, रेडीच आहे. इथं ऑल सगळी बिडाचे भांडे आम्ही रेडीच ठेवले सगळं.
अच्छा अच्छा, हे सुद्धा आप्पे पात्र रेडी आहे.
हे आप्पे पात्र पण सगळं आहे.
हा तवा?
हा भाकरी आणखीन चपातीचा तवा पण, तो पण रेडीच आहे, केलेला आहे, बिडाचा आहे हा तवा.
हां हां, अच्छा. पण मग याच्या हँडलमध्ये असा फरक आहे का थोडा?
आणि ह्याचा हँडल असा एक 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 साईजचा हँडल असतं ना, असं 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 असतं ते.
अच्छा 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 अच्छा. हा मोठा.
आणि हा पेपर डोसा आपण म्हणतो ना, त्या पेपर डोसा तो पण सीझनिंग केलेला आहे.
अच्छा, पेपर डोसा. अच्छा, उचलू नका कारण जड आहेत ना ती भांडी.
हां, हो.
ठीक. ही पितळेची आहे ना कढई?
हो, पितळेचे आहे.
ती पण ठोक्यावाली, पूर्णपणे कलई वगैरे केलेली आहे.
लावलेले आहे रेडी.
हल्ली सगळं हे खूप वापरात यायला लागलंय.
कलई केल्यामुळे ना,
हा, या ठिकाणी तांब्याची आणि पितळेची भांडी आहेत.
कारण तांब्या पितळची भांडी आपल्या शरीराला पण चांगलं, तांबं पितळ आपल्या शरीराला मिळायला पाहिजे. पण त्या आम्ही एवढं केलं की त्या भांड्यांना आतून कलई लावले की त्याच्यावर इफेक्ट काय होत नाही.
अच्छा, या भांड्यांना कलई आहे.
प्रत्येक भांड्याला आतून कलई आहे, म्हणजे त्याच्यात तुम्ही जेवण बनवू शकता.
अच्छा, साधारण काय रेंज आहे? ही जे दिसतंय ना समोर, त्याची काय प्राइस आहे?
हां, 1500 आहे, 1700 आहे, म्हणजे साईज प्रमाणे आहेत सगळ्या प्राईस त्याच्या.
अच्छा अच्छा. आणि इथे मूर्ती आहेत.
हां, म्हणजे कोण शौकीनवाले त्यांना मोठ्या मोठ्या मूर्त्या काही घरात लागतात ठेवायला शोकेसमध्ये सगळं असं असं.
इथे हे बाप्पा आहेत. हा, ऑफिसमध्ये ठेवायला घेतात.
हां,
ह्या पंचारती आहेत.
आणि पंचायत आणि हे दिवे, लक्ष्मी दिवे वगैरे लागतात म्हणजे.
हे लक्ष्मी दिवे, काय प्राइस आहे याची?
ह्याची 700 प्राईज आहे, 700 प्राईज आहे.
अच्छा, या तांब्याची?
ते आपण नवरात्रामध्ये वगैरे लावतो.
हो हो.
ह्याची 400 रुपये प्राईज आहे.
अच्छा,
हां, आणि ही मापं आहेत.
असं. अच्छा, हे माप आहे का?
हां, ही मापं आहे. हां, त्याची हां, पाव किलो 300 पित्तळची मापं आहेत.
पितळेचं आहे.
आता नवीन आलेली आहेत.
अच्छा, ते पूर्वी असं पावशेर वगैरे असायचं ना.
हां, पूर्वी ते असं मध्ये असं, हां, तशा पद्धतीचे आहेत.
हा, आपली आई आजी पण नाही का बरणीने वगैरे मापून द्यायची ना, तसंच.
मापून, हां, तसे आता पित्तळचे आले, म्हटलं जरा नवीन जरा घेऊन जाऊया, कारण नवीन नवीन व्हरायटी लोकांना पसंत पडते.
पितळेचे आले. नवीन नवीन नवीन. असे इथे कळशा आहेत, तांबे आहेत.
हां.
प्रत्येकाची प्राइस ना साईज प्रमाणे वेगवेगळी आहे. तामान आहेत. हा ना शोपीस आहे, गणपतीचा शेप आहे. दरवाजावर किंवा दिवाळीला आपण लावू शकतो, स्टार्टिंगला फ्रंट डोअरला. वेगवेगळ्या प्रकारचे लामण दिवे आहेत.
घरी नवीन घरात लावलं तर जरा शो चांगला येतो व्यवस्थित.
साईज प्रमाणे त्यांच्या प्राइस आहेत. हे बाळकृष्ण आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती यांच्याकडे आहेत. साईज प्रमाणे त्याची प्राइस आहे.
बाळकृष्ण आहे पानामध्ये, खूप सुंदर आहे. किती प्राइस आहे याची?
1225.
1225. पितळी डबे आहेत,
आणि ते पण कलई लावलेली चांगली कलेचे आहेत.
कलईच आहे, यांना पण कलई केलेली आहे.
हां, कलई ह्याला पण आणि पदार्थ आपण ठेवतो ना.
काय प्राइस आहे याची? हां हां हां
1100, 12, 1100, 1300 आणि 1700 असे प्राईज आहे. आणि हे पण ठोक्याचे डबा, खाली डबे ठोक्याचे आहेत ते.
1100, 1300 आणि 1700. अच्छा. आणि खाली जे आहेत हे असे ठोक्याचे डबे आहेत, त्यांना पण कलई आहे ना आतून. या ठिकाणी आपल्याला हे तांब्यासारखं भांडं दिसतंय, थोडंसं वेगळं आहे. अभिषेक करण्यासाठी हे जास्त करून वापरलं जातं. आणि हे काय आहे?
ते दिवे आहेत, दिवे दगडाचे दिवे आहेत सगळे.
दिवेच आहेत ना? अच्छा.
ते पण आणि हे पण दोन्ही.
हा पाळणा आहे बाळकृष्णाचा, पूर्णपणे सागाचा आहे. 1300 रुपये याची प्राइस आहे. स्पेशली जन्माष्टमीसाठी आपल्याला लागतो. हे पितळेचं सूप आहे, डिझाईन देखील आहे याच्यावरती. 525 याची प्राइस आहे. आत्ता आपण व्हिडिओमध्ये ज्या वस्तू पाहिल्या त्यांचा वापर पूर्वीच्या काळी रोजच्या कामामध्ये जास्तीत जास्त केला जायचा, पण आत्ता मात्र तसं नाहीये. खूप कमी या वस्तू वापरल्या जातात. या शॉपमध्ये कुठेतरी आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल कोणत्याही वस्तूबद्दल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये शॉपचा Address, त्यांचा मेल ID, त्याचबरोबर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा.
साईजप्रमाणे त्यांच्या प्राईज आहे.
धन्यवाद.